नमस्कार सर्वांचे. आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो आहेत पहा आपल्या या चॅनलवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहा, दहा हजार पदांसाठी एकाच दिवशी मेगा भरती. कोणत्या पदांसाठी भरती आहे व ती कोणासाठी आहे व त्यासाठी कोण पात्र आहे, किती वयापर्यंत पात्र आहेत हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मग अनुकंप तत्वावर नियुक्तीपत्रे वाटप केली जाणार आहेत पहा. दहा हजार पदांसाठी एकाच दिवशी मेगा भरती, अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्रे वाटप केली जाणार आहेत पहा. मग याची संपूर्ण माहिती, बातमी काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर गेल्या काही वर्षापासून अनुकंपा तत्वावर नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या आणि विविध विभागातील लिपिकांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला असून लवकरच सुमारे दहा हजार बेरोजगारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. मग त्या कोणत्या जागा आहेत तर लिपिकांच्या रिक्त जागा आहेत पहा. त्या कशा भरणार आहेत तर अनुकंपा तत्वावर भरल्या जाणार आहेत. पुढील माहिती पाहूयात. मुख्य कार्यक्रम मुंबईत होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते तर जिल्हास्तरावर पालकमंत्र्यांच्या हस्ते पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत पहा. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर हा कार्यक्रम होणार होता, पण मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे आता कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे पहा. हा या निर्णयानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्यभर अनुकंपा भरती मोहीम राबविण्यात आली असून त्यात पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून पाच हजार एकशे बावीस उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. एकूण दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे पहा. राज्याच्या विविध विभागांमध्ये पाच हजार दोनशे अठ्ठावीस, महापालिका व नगरपालिकांमध्ये सातशे पंचवीस तर जिल्हा परिषदांमध्ये तीन तीन हजार सातशे पाच उमेदवारांची अनुकंपा तत्वावरील नियुक्ती रखडलेली होती. या सर्व जागा भरण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने सतरा जुलैच्या बैठकीत घेतला. या निर्णयानुसार मृत कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना अर्ज करण्याची मुदत वाढवून एक वर्षाऐवजी तीन वर्षापर्यंत करण्यात आली आहे पहा.
अनुकंपा तत्वासाठी वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष असून यानंतर उमेदवाराचे नाव प्रतीक्षा पत्रिकेतून काढले जात असे. आता जर एखाद्या उमेदवाराला पंचेचाळीस वर्षापर्यंत नोकरी मिळाली नाही तर त्या कुटुंबातील अन्य व्यक्तीस हक्क दिला जाईल. पूर्वी प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचे नाव बदलता येत नव्हते. आता कुटुंबातील दुसऱ्या उमेदवाराचे नाव बदलता येईल. तसेच तीन वर्षात अर्ज न करता आलेल्या कुटुंबाला दोन वर्षापर्यंत विलंबन क्षमापणाचा अधिकार जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. मग मुंबईत एका भव्य सोहळ्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत संबंधित जिल्हाधि जिल्ह्यातील पात्र उमेदवारांना नोकरीची पत्रव्यवस्था केली जाणार आहे, असे मंत्रालयातील सूत्रांनी सांगितले आहे. पहा, शासकीय किंवा निमशासकीय संस्थेत सेवेत असताना कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या वारसाला त्या विभागातील नोकरी देण्याचे अनुकंपा तत्व एकोणीसशे शहात्तरपासून राज्यात राबविले जात आहे. या धोरणानुसार गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी अनुकंपा तत्वावर नोकरीची सुविधा आहे. पहा, गेल्या काही वर्षापासून राज्यातील अनुकंपा नियुक्त्या रखडल्या होत्या. तब्बल नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न उमेदवार या नोकरीसाठी प्रतीक्षेत आहेत. त्यापैकी सर्वाधिक पाचशे सहा उमेदवार नांदेड जिल्ह्यात, पुण्यात तीनशे अठ्ठेचाळीस, गडचिरोलीत तीनशे बावीस तर नागपूर जिल्ह्यात तीनशे वीस उमेदवार प्रतीक्षेत. तर अशी आहे ही अनुकंपा भरती. पहा, तर सविस्तर आपण माहिती याच्यामध्ये सांगितली आहे. अनुकंपा भरती कोणासाठी आहे व कोण पात्र उमेदवार आहेत व अनुकंपा भरती ही कोणासाठी घेतली जाते. ती इतक्या दिवस बंद होती, आता तिच्यामध्ये काही बदल सुधारणा करून परत ती राबवली जात आहे. पहा, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.